अभिनेता मिलिंद गवळीचा सोशल मीडियावर मोठा फॅन फॉलोईंग आहे. गेली अनेक वर्ष मराठी, हिंदी मालिका आणि सिनेमांमधून मिलिंदचा आपला असा एक चाहता वर्ग निर्माण झालाय. पण आई कुठे काय करते या मालिकेमुळे त्याच्या चाहत्यांमध्ये दुपटीनं वाढ झाली आहे आणि म्हणूनच सोशल मीडियावर मिलिंदनं पोस्ट केली न केली की तिची जोरदार चर्चा सुरू होतेच. नुकताच मिलिंदने त्याच्या आईच्या आठवणीत एक व्हिडिओ पोस्ट केलाय आणि सोबत एक भावूक पोस्टही लिहिली आहे. दोन मार्च दोन हजार नऊ रोजी मिलिंदच्या आईला देवाज्ञा झाली. आज आपल्या आईच्या आठवणीत भावूक पोस्ट करत मिलिंदनं लिहिलंय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण मी लहानपणापासून ऐकत आलो आहे आणि ती म्हण अगदी खरी आहे. अजून एक अशीच म्हण आहे, मातृदेवो भव, ती पण म्हण खरी आहे. आज बरोबर पंधरा वर्ष झाली माझ्या आईला जाऊन, दोन मार्च दोन हजार नऊ. या पंधरा वर्षात अनेक वेळेला आम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात गेलो किंवा तुळजापूरला आई भवानीच्या मंदिरात गेलो किंवा वणीला सप्तशृंगी मंदिरात गेलो किंवा एकविरा देवीच्या मंदिरात गेलो की त्या मूर्तीमध्ये मला माझ्या आईचा भास होतो. आज शरीरानं ती आमच्यात नाहीये, पण तिने हे देवीचे रूप धारण केले असंच मला वाटतं. जी कोणी माऊली मला भाकरी खाऊ घालते तिच्या रूपात मला माझी आई दिसते. आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक नाती जगत असतो आणि मी तर अनेक वर्ष कलाकार म्हणून जगतही आलोय. अनेक भूमिका करण्याची मला संधी मिळाली आहे, अनेक नाती अनुभवता आली, जगता आली आहेत. त्या सगळ्या नात्यांमध्ये आई मुलाचं नातं हे सर्वात श्रेष्ठ आहे, त्याला तोडच नाही. जगामध्ये त्याच्यापेक्षा पवित्र, त्याच्यापेक्षा निर्मळ, त्याच्यापेक्षा घट्ट नातं असूच शकत नाही असं माझं मत आहे. अन्नपूर्णा आणि सुगरण असल्यामुळे प्रत्येकाला पोटभर अन्न खाऊ घालून ती आपलं प्रेम आणि माया व्यक्त करायची. आलेल्या कोणत्याही पाहुण्याला अतिथी देवो भव समजून त्यांच्या नोकरांना, ड्रायव्हरला सुद्धा तेवढ्याच आदरानं आणि आग्रहानं पोटभर खाऊ घालायची. आजच्या दिवशी तिचे विचार, तिचं म्हणणं, तिचं जगणं व्यक्त करावंसं वाटलं. तिचं कायम हेच म्हणणं होतं, फक्त निस्वार्थ प्रेम करा, काहीच अपेक्षा करू नका, आपण काय घेऊन आलोय आणि आपण काय घेऊन जाणार, फक्त लोकांचे प्रेम आणि आशीर्वाद. milind gawali नेहमीच खूप इंटरेस्टिंग पोस्ट करत असतो. अर्थात त्याच्या पोस्ट त्याच्या शब्दांवरील प्रभुत्वामुळे अधिक चर्चेत येतात. त्या शब्दांमध्ये निस्वार्थ भावना दडलेली असते. सध्या milind gawali आई कुठे काय करते या मालिकेतील त्याच्या अनिरुद्ध या भूमिकेमुळे रसिकांचं मनोरंजन करताना दिसतोय.